जर ते आमच्याकडे येणार असतील तर आम्ही मोठ्या मनानं त्यांचं स्वागत.
नाही, मला वाटते मला ते उद्या दोघंही बंधू भेटणार आहेत. माझी काल त्यांची फोनवरनं चर्चा झालेली आहे, दोघंही भेटतील. Congres म्हणून PN साहेबांनी आपली हयात काँग्रेसमध्ये काढलेली आहे. बोंद्रे दादांचा गट हा PN साहेबांच्यावर पुढच्या काळात राहिला आणि PN साहेब Congres म्हणून या ठिकाणी राहिले. या मतदारसंघाची भौगोलिक रचना बघितली तर करवीर, पन्हाळा आणि गगनबावडा अशी भौगोलिक रचना साधारणपणे या विभागाची आहे आणि सगळ्यांचीच मोठी ताकद या म्हणजे गगनबावडा असू दे, पन्हाळा असू दे, करवीर जुना असू दे, नवा करवीर असू दे, सगळ्या गटातटाची ताकद प्रचंडपणे येत आहे. आणि गटातटाची ताकद कुणाची आहे तर ती Congres पक्षाची आहे. मूळतः Congres पक्षाची ताकद यामध्ये. तर मला नाही वाटत ते असं काय निर्णय घेतील. आणि ऑलरेडी चंद्रदीप नरके तिथं आहेत. 25 वर्ष PN Patil गटाच्या लोकांचं आणि नरकेंचं गावागावामध्ये वांदे आहेत, गावागावामध्ये भांडणं आहेत. म्हणून मला नाही वाटत हा काय निर्णय ते घेतील असं मला वाटत नाही. माझा प्रयत्न असणार आहे की ते जाऊ नयेत यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न असेल.
जर जात